जिल्हा प्रशासन, आरोग्य विभाग व जिल्हा रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय अवयवदान दिनानिमित्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर संजय पेरके व जिल्हा आरोग्य अधिकारी संगीता देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली काल महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यापासून ते श्री गुरु गोविंद सिंगजी स्मारक जिल्हा रुग्णालयापर्यंत जनजागृती अवयवदान रॅली काढण्यात आली. मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली यांनी हिरवी झेंडी दाखवल्यानंतर रॅलीला सुरुवात करण्यात आली. या जनजागृती अवयवदान रॅलीत अधिष्ठाता डॉक्टर सुधीर देशमुख, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर संजय पेरके, डॉक्टर हनुमंत पाटील, जिल्हा परिषदेच्या जिल्हा आरोग्य अधिकारी संगीता देशमुख, अर्पण अवयवदान समितीचे अध्यक्ष माधव अटकोरे, निमा विमेन्स फोरमच्या अध्यक्षा डॉक्टर करुणा जमदाळ, नागेश अटकोर यांच्यासह रुग्णालयातील प्रशिक्षणार्थी, परिचारिका मोठ्या संख्येने सामील झाले होते. प्रारंभी सामुदायिक अवयवदान प्रतिज्ञा घेण्यात आली.
प्रतिज्ञा करते की मी माझ्या अशा अवयव याचा उपयोग माझ्या मृत्यूनंतर देण्याकरिता करता येईल, त्यांचे दान करेन. आपल्या देशात अवयव व ऊतींची कमतरता लक्षात घेता मी मी माझे कुटुंब, मित्र आणि देशवासियांना देखील आपले अवयव व ऊतींचे दान करण्यासाठी प्रेरित करण्यासाठी प्रयत्न करेन.
अ, आपला आज तीन ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट आपण महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाकडनं आपण एक अ, अवयवदानाची जनजागृती रॅली आपण एक पंधरवाडा घेतोय. मा माननीय अ, आरोग्यमंत्री डॉक्टर प्रकाश आंबेडकर साहेब आमचे अ, त्यांच्या संकल्पनेतनं आम्ही हा एक पंधरवाड्याचा एक प्रोजेक्ट आम्ही घेत आहोत. पंधरा तीन ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टपर्यंत या अ, अवयवदानाच्या जनजागृतीसाठी आम्ही हा प्रोग्राम अरेंज करत आहोत आणि त्याच अनुषंगाने आपला अ, ही आजच्या रॅलीचं आम्ही नियोजन केलेलं होतं आणि आज जवळपास सात हजार अ, रुग्णांना अ, अवयवांची गरज आहे आणि ही एक मोठी अ, बाब आहे आणि याच्यासाठी आपल्याला समाजामध्ये जनसामान्यामध्ये याची जनजागृती करणे हे खूप अतिशय आवश्यक आहे. या अनुषंगाने आम्ही ही आज जनजागृती रॅलीचं आयो- आयोजन केलं होतं. त्यामध्ये या जनजागृती अ, रॅलीमध्ये अ, मा- माननीय सी ओ मॅडम मेघना कावले मॅडम यांच्या हस्ते आम्ही उद्घाटन करून अ, आम्ही सर्व लोकांमध्ये ही अ, याची अवेअरनेस पसरवण्याचा प्रयत्न करत आहोत. अ, यासाठी एक अ, आम्ही रजिस्ट्री आहे आणि या रजिस्ट्रीचा क्यू आर कोड आम्ही अ, आमच्या सगळ्या शासकीय कार्यालयांच्या वेबसाईटवरती अपलोड करणार आहोत, जेणेकरून लोकांना याच्या यामध्ये रजिस्टर करून आपलं ऑर्गन डोनेशनसाठी त्यांची कन्सेंट रजिस्टर करता येते आणि त्या रजिस्ट्रीमध्ये त्यांची कन्सेंट रजिस्टर होऊन जर त्यांच्या त्यांच्याकडनं कधी त्यांच्या त्यांच्या फॅमिलीमध्ये कोणाला त्यांना ऑर्गन डोनेशन करायची गरज पडली तर त्या त्याच्यावरनं ते ऑर्गन डोनेशन करू शकतात. तेव्हा आपल्या माध्यमातून सुद्धा मी सर्व जनसामान्यांना विनंती करतो आणि आवाहन करतो की या अ, अवयवदानाबद्दल आपण अ, जनसामान्यांमध्ये माहिती पसरवावी आणि जेणेकरून अ, जे नीडी लोक आहेत त्यांच्यापर्यंत हे अ, हा मेसेज जावा आणि अ, जेव्हा केव्हा अ, म, असा काही वेळ येईल जेव्हा ब्रेन डेड पेशंट असेल त्यांच्या कुठल्या फॅमिलीमधला, तर त्यांनी अ, कुठलाही अ, संकोच न ठेवता त्याच्यामध्ये आपला पेश तुमचा जो नातेवाईक आहे तो जवळपास आठ जणांना जीवन देऊन जाऊ शकतो. त्याच्यामुळे सर्व जनसामान्यांना माझी विनंती आहे की याबद्दल आपण आपलं जनजागृती करावी आणि आपण आपलीही अ, त्याच्यामध्ये अ, इच्छा असावी, याबद्दल सर्व जनसामान्यांना माझे आवाहन असेल.
शासनाच्या आदेशानुसार तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा राष्ट्रीय अवयवदान दिन आम्ही जिल्हा प्रशासन, आरोग्य विभाग आणि रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने इथं साजरा होत आहे. अर्पण अवयवदान समिती या उपक्रमाचे अ, स्वागत करते. या या दिवशी सर्व लोकांनी अवयवदानाचा संकल्प घ्यावा आणि जास्तीत जास्त अवयवदाते पुढे यावेत हा आमचा उद्देश आहे. त्याच्यामुळे हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. मॅडम अ, जिल्हा अ, आरोग्य अधिकारी देशमुख मॅडम आहेत, अधिष्ठाता साहेब हे आमचे मुरमुरे साहेब आहेत. या सगळ्या लोकांच्या सहकार्यामुळे अधिष्ठाता आहेत, सिव्हिल सर्जन साहेब आहेत, कलेक्टर साहेबांनी या गोष्टीला समर्थन दिलं, त्याच्यामुळे हा कार्यक्रम अतिशय व्यवस्थित होत आहे आणि आम्हाला आशा आहे की भविष्यामध्ये अवयवदाते पुढे येतील.
नांदेडकर. मी डॉक्टर करुणा जमदाडे, निमा वुमेन्स फोरमची अध्यक्ष आहे नांदेड जिल्हा. आणि आज आमच्या डॉक्टर माया पवार सचिव आहेत, इनरव्हीलच्या विद्याताई चव्हाण आहेत, मीनाक्षी पाटील मीनाक्षी पाटील मॅडम आहेत आणि सगळे आमच्या ह्या कलिग्स आहेत. आम्ही आज अवयवदानाच्या या रॅलीमध्ये मुद्दामहून सहभागी झालो. आपल्या सिव्हिल सर्जन साहेबांचाही आदेश होता. शा शासनाची एक सुंदर अशी ही स्कीम आहे म्हणता येईल, योजना आहे जनतेच्या भल्यासाठी, कल्याणासाठी. आज आपण पाहतो ॲक्सिडेंटचे खूप प्रमाण वाढलेलं आहे. तरुण तरुण मुलं ॲक्सिडेंटमध्ये जात आहेत आणि चांगली तरुण मुलं जेव्हा ॲक्सिडेंटमध्ये जातात त्यांच्या अवयवाचा कुणाला तरी उपयोग व्हावा, त्यांचा जीव वाचावा आणि त्यांना जगण्यासाठी एक आयुष्य मिळावं, ही संकल्पना या मागची आहे. आणि या अवयव रॅलीमध्ये, या अवयवदान रॅलीमध्ये बऱ्याच संघटना सहभागी झालेल्या आहेत, आरोग्य संघटना, त्यात माधव आटकोरे यांचा पण सहभाग आहे. आमच्या सगळ्या महिला डॉक्टर्स, विद्यार्थी डॉक्टर्स या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आमच्या आयुर्वेद कॉलेजचे स्टुडंट या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. या रॅलीच्या माध्यमातून हीच आम्ही जनतेला विनंती करणार आहोत की कुठल्याही अंधश्रद्धेला बळी न पडता, अंधश्रद्धा मनात न ठेवता, एक वैज्ञानिक दृष्टिकोन समोर ठेवून वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या अनुषंगाने आपण प्रत्येक अवयवाकडे आणि या जन्म आणि मृत्यू या प्रकरणाकडे वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहून त्या माध्यमातून आपण अवयवदान, देहदान या दृष्टिकोनातून आपण या ह्याच्याकडे पाहायचं आहे, रॅलीकडे आणि अवयवदान या या ह्याच्याकडे पाहायचं आहे आणि त्या माध्यमातून कुणाला तरी एक आयुष्य आपल्या या ह्याच्यातून मिळणार आहे.